येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो सगळे विद्यार्थी एकदम निवांत असणार, निरोगी असतात आणि चांगल्या प्रकारे आपला अभ्यास करत असणार. तुमचे ऑलरेडी 13 आणि 14 मेला BMC AC चे पेपर शेड्यूल झालेले आहे. हॉल तिकीट सुद्धा तुमच्या सगळ्यांचे आलेले आहे. तत्पूर्वी एक काही दिवसाआधी एक तुम्हाला अपडेट सुद्धा मी नवी मुंबई महानगरपालिकेसंदर्भात दिलेलं होतं, ज्यामध्ये आधी तुमच्या ज्या वॅकन्सी होत्या त्या किती होत्या, 35 33 अशा काहीतरी वॅकन्सी त्यामध्ये होत्या. त्याच्यामध्ये वाढ होऊन आता त्या वॅकन्सी किती झाल्या होत्या, 83, 83 वॅकन्सी आता त्या ठिकाणी झालेल्या होत्या. ज्यासाठी फक्त आणि फक्त कोणाच्या वॅकन्सी आहे, ज्युनियर इंजिनियर सिव्हिलच्या जागा आहेत, बरोबर आहे. ज्यासाठी डिग्रीचे विद्यार्थी पात्र आहे फक्त, ओके, डिप्लोमाचे विद्यार्थी नाही, ओनली डिग्रीचे स्टुडंट त्या ठिकाणी एलिजिबल होते. ओके, आता काय झालं, त्याची फॉर्मची जी लास्ट डेट होती, ओके, एक आज नुकताच सकाळचा एक अपडेट आहे, ओके, की फॉर्मची जी डेट होती ती सुद्धा आता एक्सटेंड झालेली आहे. 11 मे ही शेवटची तारीख होती. 11 मे वरून आता फॉर्मची डेट एक्सटेंड झाली आहे आणि 19 मे पर्यंत तुम्ही आता नवी मुंबई महानगरपालिकेचे अर्ज सादर करू शकता. म्हणजे फॉर्म फिलिंग डेट फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. एक्झाम कधी होणार आणि ऑफिशियल सिलेबस सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेचा डिक्लेअर त्या ठिकाणी झालेला आहे. जो अभ्यास आपण आतापर्यंत करतो WRD एक्झामसाठी म्हणा, WCD एक्झामसाठी म्हणा, ओके, किंवा कोणत्याही सरळ सेवेच्या ज्या परीक्षा असतात ज्युनियर इंजिनियर सिव्हिलच्या, त्यापेक्षा थोडा सिलेबस याचा डिफरंट आहे. मग काय डिफरंट आहे हे आपल्याला आज बघायचं आहे. तर साऊंड सगळ्यांना क्लिअर नाही का रे? आवाज येत नाही का? नाही, BMC AC postpone होणार तर नाही आता तरी असं वाटतंय. जर झालंच तर वाटलंच तुम्हाला आता आपण तसं अपडेट देऊया. व्हॉइस क्लिअर नाही का सगळ्यांना? प्लीज मला एकदा कन्फर्मेशन द्या. ऑडिओ क्लिअर आहेत का? प्लीज सगळ्यांनी एकदा कन्फर्मेशन द्या. ओके, सो क्लिअर आहे. हां, तर बघा आधी किती जागा होत्या, आता टोटल जागा या ठिकाणी झालेल्या आहे 83. ओपन कॅटेगरीसाठी आता जागा दिलेल्या नव्हत्या, पण आता त्यासाठी सुद्धा 25 जागांची वाढ झाली आहे आणि टोटल जागा आता 83 जागा या ठिकाणी झालेल्या आहे. ओके, तर 83 जागाचं अपडेट मी तुम्हाला ऑलरेडी दिलं होतं. प्रत्येक कॅटेगरीसाठी आता वॅकन्सी त्या ठिकाणी दिलेल्या आहे. बघा नुकतंच आजचं आहे. ओके, नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे 27 मार्च रोजी प्रसिद्ध पदभरती जाहिरातीतील पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची मुदत आता 19 मे 2025 पर्यंत झालेली आहे. ओके, किती तारीख आहे? 19 मे. आधी किती होती रे? आधी होती 11 मे. ओके, सदर तरतुदीच्या अनुषंगाने लिपिक, टंकलेखक व लेखालिपिक या सर्वांकरिता तसेच जाहिरातीतील इतर सर्व सर्वांसाठी, इतर सर्व म्हणजे आले त्यामध्ये, हा ज्युनियर इंजिनियर सिव्हिल पण आलं. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 19 मे.
वेळ रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत. ओके, मग आता 19 मे शेवटची तारीख आहे, तर तुम्ही 19 मेचा आता वाट बघणार आहे का? अजिबात नाही. ओके, आताच्या आता ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरले नसतील त्या विद्यार्थ्यांनी लगेच फॉर्म भरून घ्या. ओके, मग तुम्ही शेवटच्या तारखेपर्यंत जाता. आता महाट्रान्सकोमध्ये पण काही विद्यार्थ्यांचं असं झालं, शेवटच्या तारखेपर्यंत 2 मे पर्यंत फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला, 2 मेला फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला, मग तो फॉर्म चुकीचा भरण्यात आला, बरोबर आहे. मग पेमेंटच ऍक्सेप्ट होत नाही कधी कधी, अशा टेक्निकल इश्यू, टेक्निकल एरर त्या ठिकाणी येऊ शकतात. म्हणून तुम्ही शेवटच्या तारखेचा बिलकुल वाट पाहू नका. अजूनही फॉर्म भरले नसतील तर लवकरात लवकर भरून घ्या. बघा, एक्झाम पॅटर्न तुम्हाला काय असणार आहे, एक्झाम पॅटर्न तुम्हाला काय आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिलचा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, मराठी 10 प्रश्न, इंग्रजी 10 प्रश्न, सामान्य ज्ञान 10 प्रश्न, बौद्धिक चाचणी म्हणजे रिझनिंग 10 प्रश्न, म्हणजे 40 मार्काचं तुम्हाला त्या ठिकाणी नॉन टेक्निकल आहे आणि 60 प्रश्न तुमचे असणार आहे तुमच्या सिव्हिल, वॉटर आणि सिवरेज सिस्टीम बद्दल. बघा, त्यांनी डायरेक्टली काय दिलं, सिव्हिल, वॉटर आणि, कारण की महानगरपालिका म्हटलं म्हणजे ओके हे सगळ्यात मोठं काम आहे वॉटर आणि सिवरेज सिस्टमचं. म्हणून त्यांनी म्हटलं की 60 प्रश्न जे तुम्हाला असणार आहे ते तुमच्या सिव्हिल इंजिनिअरिंगवरती, वॉटर सप्लाय इंजिनिअरिंगवरती आणि सिवरेज सिस्टीमवरती, असं त्यांनी त्या सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे हा जो तुमचा पेपर आहे मोठ्या प्रमाणात ओके मॅक्सिमम जे तुमचे क्वेश्चन राहतील टेक्निकलचे ते या याच्यावरती राहतील. वॉटर सिवरेज सिस्टम म्हणजे आपल्या एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचे तुम्हाला मॅक्सिमम प्रश्न त्या ठिकाणी दिसणार. तर 40 प्रश्न non technical, 60 question technical, total प्रश्न आहे तुमचे 100. आणि जो तुमचं डिफिकल्टी लेवल राहील प्रश्नांची ते डिग्री लेवलची राहील. ओके, डिग्री लेवलची तुमचे हे राहील डिफिकल्टी लेवल. मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये तुमचा पेपर हा राहणार. ओके, 100 प्रश्न आहे, एक प्रश्न 2 मार्काचा, 200 मार्कांचा तुमचा पेपर आहे. त्यानंतर 2 तास तुम्हाला त्या ठिकाणी दिले जाणार. 2 तासामध्ये म्हणजे 120 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे आणि हे सगळे MCQ pattern असणार आहे, वस्तुनिष्ठ ओके बहुपर्यायी प्रश्न सगळे असणार आहे. लक्षात आलं? हा, त्याच्यानंतर निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का? तर यस, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा तुम्हाला 1/4 ची राहणार आहे. 1/4 निगेटिव्ह मार्किंग सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. लक्षात घ्या, सिलेबस त्यांनी असा दिलेला आहे. ओके, ज्युनियर इंजिनियर सिव्हिलचा त्यांनी पूर्ण हा असा सिलेबस दिलेला आहे. आता तुम्हाला थोडं मी या सिलेबसमध्ये सॉर्टिंग करून देतो. ओके, सॉर्टिंग कसं तुम्ही लक्षात घ्या. कॉमन सब्जेक्ट कोणते आणि जे तुम्ही आतापर्यंत जे सब्जेक्ट वाचलेच नाही, ओके, डिफरंट सब्जेक्ट आणि कॉमन सब्जेक्ट. कॉमन सब्जेक्ट हे तुम्ही आतापर्यंत सगळ्या एक्झामसाठी तुम्ही कॉमन सब्जेक्ट वाचलेले आहे. पण आता डिफरंट सब्जेक्टमध्ये तुम्हाला काय वाचायचं बघा, सिलेबसमध्ये दिलं आहे. ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्निक टेक्नॉलॉजी हा पहिला सब्जेक्ट तुम्ही आतापर्यंत वाचला नाही. एन्व्हायरमेंटल सायन्स, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग नाही, एन्व्हायरमेंटल सायन्सचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. हे सगळं तुमच्या टेक्निकलच्या सिलेबसमध्ये म्हटलं आहे, हा नॉन टेक्निकलमध्ये नाही, टेक्निकलमध्ये. त्याच्यानंतर green building and energy conservation pavement design, okay, green building आणि and energy conservation pavement design and maintenance. त्याच्यानंतर precast and prestress concrete, Precast and prestress concrete याचा देखील तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर ओके, ग्रीन बिल्डिंगचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ओके, पेवमेंट डिझाईनचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे त्या ठिकाणी, energy conservation pavement design. Okay, त्याच्यानंतर ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी, जी आजपर्यंत तुम्ही हे सब्जेक्ट वाचले नसतात, WRDला पण नाही, WCDला पण नाही, PWDला नाही, जिल्हा परिषदला नाही, ओके, कुठल्याच एक्झामला नाही. हे डिफरंट सब्जेक्ट या सिलेबसमध्ये त्यांनी दिलेले आहे आणि जर त्यांनी सिलेबसमध्ये दिले आहे तर नक्की ते त्यावरती प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. कॉमन सब्जेक्ट ज्याचा आपण सगळेजण अभ्यास करतो, बरोबर आहे. हा ॲप्टिट्यूड पण आहे. Okay, building construction, concrete technology, construction management, construction material, design of steel, RCC structure, estimation costing, geotechnical engineering म्हणजे सॉइल मेकॅनिक्स, बरोबर आहे. हायड्रोलिक पण तुम्हाला आहे, mechanics of material, okay, solid waste management, surveying पण तुम्हाला आहे, टॉस पण आहे तुम्हाला, ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग पण तुम्हाला आहे, वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग पण आहे, इरिगेशन सुद्धा आहे, पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग सुद्धा तुम्हाला आहे. तर फक्त एक सब्जेक्ट जर तुम्ही सोडला FM तुम्हाला ओके, नवी मुंबई महानगरपालिकेच्या सिलेबसमध्ये फ्लुइड मेकॅनिक्सचं तुम्हाला काही घेणं देणं नाही, म्हणजे तो तुमच्या सिलेबसला दिलेला नाही. बाकी उर्वरित सगळे सब्जेक्ट, इरिगेशन पण आहे तुम्हाला, हायड्रोलिक्स पण आहे तुम्हाला, बाकी सगळे सब्जेक्ट तुम्हाला दिलेले आहे, बरोबर आहे. आणि हे काही डिफरंट सब्जेक्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. तर हे एक अपडेट होतं. ओके, 19 मे शेवटची तारीख आता झालेली आहे. जागेमध्ये वाढ झाली आहे, 83 जागा आता टोटल झालेल्या आहे आणि तसं सिलेबस सुद्धा आता पब्लिश झालेला आहे. मग 19 मे जर तुमची शेवटची तारीख आहे तर याचा पेपर तुमचा राहतील फर्स्ट वीक ऑफ जुलै. कधी राहतील? फर्स्ट वीक ऑफ जुलैमध्ये तुमचा याचा पेपर सुद्धा राहतील. जूनच्या लास्ट वीकमध्ये तुमचा महाट्रान्सकोचा पेपर आहे, जूनच्या फर्स्ट वीकमध्ये तुमचा सिडकोचा पेपर आहे, जूनच्या मॉडरेट म्हणजे मीडियम सेकंड वीकमध्ये तुमचा ATPचा पेपर आहे आणि लगेच हे संपले की तुमचं जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये राहतील आपला नवी मुंबई महानगरपालिकेचा पेपर आणि होऊ शकतंय तुमचं पुणे महानगरपालिकेचा पेपर सुद्धा, ज्याची जाहिरात ऑलरेडी तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय, त्याचं सुद्धा एक्झाम डेट या ठिकाणी पब्लिश होणार. तोपर्यंत आता आणखी एक 15 दिवसामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात सुद्धा पब्लिश होतील. तर आता हे जाहिरातींचा वेग सुरू झालेला आहे, म्हणजे जर पकड आपण महानगरपालिकेच्या जाहिरातीच्या एक्झाम आणि जाहिरात येणे याची प्रोसेसला आता वेग आलेला आहे. तर म्हणून सगळ्यांनी चांगल्या प्रकारे आता अभ्यास करा. ओके, सगळ्या गोष्टी सगळ्या एक्झाम तुमच्या टाइम टू टाइम आता होतील. BMC exam 13 आणि 14 मेला सब इंजिनियरचे पेपर हॉल तिकीट तुमचे आलेले आहे. त्या अनुषंगाने काल आपण 51 प्रश्नांचा संग्राम घेतलेला होता प्रश्नांचा, त्याच जसे आपण काल क्वेश्चन घेतले लेवल 2 चे तसेच सगळे प्रश्न आता टेक्निकलचे पण तुमचे राहतील. ओके, टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा महायज्ञ BMCचा, ओके, BMCSCचा टेक्निकल नॉन टेक्निकलचा महायज्ञ आज दुपारी 3 वाजतापासून लाईव्ह फॉर्मॅटमध्ये राहणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी आवर्जून 3 वाजता या ठिकाणी लाईव्ह राहायचं आहे BMC एक्झामच्या महायज्ञासाठी. टेक्निकल होईल तुमचं, नॉन टेक्निकल पण होईल, करंट अफेअर पण होईल, सगळ्या गोष्टी या ठिकाणी 3 वाजतापासून कव्हर करण्यात येतील. ओके, तसंच लक्षात घ्या 16 मे पासून ऑलरेडी आपण NMMC Navi Mumbai महानगरपालिका, महाट्रान्सको आणि WRD ओके, या सगळ्या एक्झामसाठी एक कंबाईन फाउंडेशन बॅच आपण लॉन्च केलेली आहे. ओके, 16 मे पासून या बॅचला सुरुवात होणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या बॅचसाठी इन्क्वायरी करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. तसंच महाट्रान्सकोची स्पेशल, महाट्रान्सको आणि सिडकोची special IPL batch, intentional passionate learning batch, ज्याची फीस फक्त आहे 2999. याच्यामध्ये तुमचं पूर्ण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, पण कोणत्या एक्झामचं, फक्त आणि फक्त महाट्रान्सको आणि सिडकोचं, बरोबर आहे. मग तुम्हाला जर नवी मुंबई महानगरपालिका ची बॅच जॉईन करायची आहे, त्याच्यानंतर WRD किंवा सगळ्या डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या बॅचेस जर जॉईन करायचे आहे तर ती पहिली बॅच जे मी तुम्हाला 16 मे पासून सुरू व्हायला सांगितले. तर ज्या पोरांना IPL बॅचसाठी ऍडमिशन घ्यायचे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून ऍडमिशन घेऊ शकता. वरील हे 3 नंबर आपलेच आहे. कुठल्या एका नंबरवरती जे काही तुम्हाला क्वेरी असेल तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा, बरोबर आहे. चांगल्या प्रकारे अभ्यास करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. एक्झाम आहे तुमच्या आता, BMC आहे आणि सगळ्या एक्झामचे शेड्यूल तुमचे आलेले आहे. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला दुपारी 3 वाजता BMC एक्झामचा महायज्ञ टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा. Thank you so much, bye bye, take care.